नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा खूप छान जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला मैत्रिणींनो सुरुवात करते. तर आपल्यापैकी अनेक नवीन जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना प्रहर म्हणजे काय हे माहीत नाही किंवा प्रहर सेवा म्हणजे काय किंवा ही कधीपासून चालू करावी या संदर्भात सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही माहिती जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्यासारख्या अशाच नवीन स्वामी सेवेकरांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजपासून सुरू होणाऱ्या श्री दत्त जयंती सप्ताह काळामध्ये जो स्वामी समर्थ सेवेकरी मनापासून ही प्रहर सेवा करेल ना, त्याचा कुठलाही प्रश्न श्री श्री स्वामी समर्थ महाराज शिल्लक ठेवणार नाहीत. हे कोणी बोललेलं आहे तर हे आत्ताच मी तुम्हाला सांगते की श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांनी आपल्या हितगुज मार्गदर्शनामध्ये आवर्जून सांगितलेलं आहे. तर अमृतमय हितगुज श्री स्वामी गुरुमाऊली यांचं असतं बघा. तर आधार जीवांचा गुरुमाऊलीचा असतो. तर आपण एक वेळ गुरुचरित्र पारायणाला कमी लोक बसले तरीसुद्धा चालतं, परंतु प्रहर सेवा मात्र खूप कटाक्षाने व जास्तीत जास्त सेवेकरांनी केली पाहिजे. आपल्यापैकी बरेच स्वामी सेवेकरी हे गुरुचरित्राचं पारायण करत आहेत, पण त्याचबरोबर आपण केंद्रामध्ये मठामध्ये जाऊन ही प्रहर करण्याची जी सेवा आहे ती जर आपण केलीत, पहारेकरी बनण्याची, प्रहर म्हणजे पहारेकरी बनणं, तर ही पहारेकरी बनण्याची जर सुवर्ण संधी तुम्हाला मिळालीच तर तुमचा एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही बघा. प्रत्येक समस्यांचं समाधान तुम्हाला मिळून जाईल. तर प्रहर म्हणजे काय बघा, सप्ताहाचा आत्मा म्हणजे प्रहर. दरबारात 2 सेवेकरी वीणावादनासाठी असतात, 2 सेवेकरी जपमाळेसाठी असतात, तसंच 2 सेवेकरी श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत वाचण्यासाठी असतात. तर या सेवेत कोणत्याही प्रकारचा खंड पडू देऊन चालत नाही. प्रहर हे सकाळी 8 आणि रात्री 8, सकाळी 8 ते रात्री 8 या भगिनी सेवेकरी असतात बघा, म्हणजे महिला सेवेकरी प्रहरासाठी असतात. तर रात्री 8 ते सकाळी 8 पुरुष सेवेकऱ्यांसाठी प्रहर असतात. महत्त्वाचं पण कठीण वेळेस प्रहर करणे अतिशय महत्त्वाचं असतं बघा. तर दुपारी 12 ते 4 ही वेळ व रात्री 12 ते 4 ही वेळ या कठीण वेळेमध्ये प्रहर करायचा असतो. जर तुम्हाला या वेळेमध्ये प्रहर करायला ची संधी जर मिळाली, सुवर्ण संधी, तर ही संधी तुम्ही दवडू नका. या संधीचा नक्कीच तुम्ही फायदा घ्या. कारण या कठीण काळामध्ये, या कठीण समयामध्ये कोण कामास येतो या युक्तीप्रमाणे अधिक पुण्य या कठीण वेळेच्या माध्यमातून सेवेकरांना मिळत असतं. म्हणून दुपारी 12 ते 4च्या माध्यमातून कठीण वेळेत झोपेचा त्याग करून प्रहर सांभाळायच्या असतात. त्याच पद्धतीने रात्री 12 ते 4 हा वेळ लक्ष्मी येण्याचा असतो आणि त्यावेळेसच खूप मोठा लक्ष्मीचा आशीर्वाद प्रहर करणाऱ्या सेवेकरांना मिळत असतो. प्रहराच्या वेळी श्री स्वामी समर्थ महाराज व सेवेकरी यांचे संधान साधलं जात असतं आणि सप्ताहाच्या माध्यमातून महाराज आपल्याकडून विशिष्ट वेळेस प्रहराची सेवा करून घेतात. आणि या प्रहरासाठी आपण दिलेला वेळ हा ज्यावेळेस आपल्यावर संकट येतं ना, त्यावेळेस महाराज आपल्याला व्याजासकट हा वेळ आपले संरक्षण करून परत देत असतात. म्हणून तुम्ही या प्रहराची सेवा नक्की करा. याची सुवर्णसंधी अजिबात तुम्ही गमावू नका. प्रहराच्या माध्यमातून सर्व प्रकारचे त्रास, भोग, कष्ट आपलं नष्ट करण्याचं काम स्वामी महाराज करत असतात. आणि या सप्ताहाच्या काळात फक्त पारायण केलं तर चालतंच, पण त्याचबरोबर ही सेवा जर प्रहराची सेवा जर तुम्ही केली तर त्या प्रत्येक सेवेकऱ्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही बघा. आणि जर तुम्ही घरी पारायण करत असाल तर किमान प्रहराची सेवा तरी तुम्ही मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊन करायला हवी. त्याशिवाय तुमची सेवा पूर्ण होत नाही, म्हणजेच तुमचं गुरुचरित्राचं पारायणसुद्धा पूर्ण होत नाही. म्हणून आपण जेव्हा कधी पण आपल्याला वेळ मिळेल, सुवर्णसंधी ही सुवर्णसंधी या दत्त जयंतीच्या सप्ताहाच्या काळामधली तुम्ही ही संधी गमावू नका आणि या संधीचा पुरेपूर असा तुम्ही लाभ घ्या. तर ही दत्त जयंतीला प्रहराची म्हणजेच पहारेकरी बनण्याची सुवर्ण संधी नक्की लाभ घ्या. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.